सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. मित्रांनो, श्रीमद्भगवद्गीता भाग दोन अध्याय सात ते बारा या अध्यायातील एक श्लोक, त्यातील प्रेरक विचार मी आपल्यासमोर घेऊन येत आहे. माझा परिचय आपल्या स्क्रीन समोर. मित्रांनो, श्रीमद्भगवद्गीता आदर्श धर्मग्रंथ, मनुष्य जीवनाची पाठशाळा, गीता जयंती उत्सवाच्या निमित्ताने आपण माझा भाग क्रमांक एक पाहिला असेल, ऐकला असेल. आता आपण अवश्य पहा, ऐका भाग क्रमांक दोन. आपल्या समोर श्रीमद्भगवद्गीता श्लोकार्थ सहित मराठी, गीता प्रेस गोरखपूर यांचा ग्रंथ दिसत आहे. मित्रांनो, परमपुरुषोत्तम परमात्मा भगवान श्रीकृष्ण यांनी दिव्यवाणीने केलेला उपदेश आहे. भक्तश्रेष्ठ अर्जुनाची मोहपाशात स्वतःची आत्मशक्ती हरवली. अशा बिकट मनस्थितीत धर्माचा तेजस्वी विचार भगवंतांनी दिला. मित्रांनो, आपण या संसार जीवनामध्ये मोहपाशात अडकून आपली अवस्था बिकट होत असते. अशा वेळी आपली आत्मशक्ती, चैतन्य शक्ती काम करीत नाही. म्हणून भगवंत आपल्या दिव्यवाणीने सांगतात की तुझ्यातील मोहपाश वृत्ती बाजूला ठेव आणि जी चांगली सत्कर्म वृत्ती आहे या सत्कर्म वृत्तीमध्ये तुझी आत्मशक्ती दाखव. हजारो वर्षापासून जीवन समर अंगणात स्वतःला दुर्बल समजणाऱ्या मनुष्य जीवाला मार्गदर्शन करणारी पाठशाळा आहे. मित्रांनो, श्रीमद्भगवद्गीता आणि यातील विचार ही खऱ्या अर्थाने पाठशाळा आहे. मित्रांनो, जीवनविषयक संदेश देण्याचं काम पाठशाळा करीत असते. गीतेचे प्राण दैवी प्रयत्नवाद आहे. सतत प्रयत्न कर व भगवंताला हाक मार, हा गीता संदेश आहे. मनुष्य जीवाला राजा बनविणारा दैवी मंत्र आहे. भगवंताच्या परमात्म्याच्या दैवी मुखातून हा मंत्र आलेला आहे. या मंत्राचा प्रत्येक श्लोकाचा मतितार्थ जर आपण आपल्या जीवनात घेतला तर खरोखरच आपलं जीवन दैवी बनेल. मनुष्य जीवनाची अधर्म प्रवृत्ती बदलणारी दिव्य ज्ञानाची ही पाठशाळा आहे. खऱ्या अर्थानं दिव्य तेजस्वी शास्त्रयुक्त ज्ञान, कायम टिकणारं शाश्वत ज्ञान या गीता पाठशाळेत आपल्याला मिळते.
मित्रांनो, आपल्या भाग दोन या व्हिडिओमध्ये श्रीमद्भगवद्गीता आदर्श जीवन ग्रंथ, आदर्श हिंदू धर्मग्रंथ का आहे हे आपण भाग क्रमांक एक मध्ये पाहिला. शाश्वत गीता संदेश यात अध्याय सात ते बारा प्रेरणात्मक विचार आपण पाहणार आहोत, ऐकणार आहोत. शाश्वत म्हणजे कायम टिकणारे, भविष्यकाळातील हजारो वर्ष येतीलही जातीलही, पण गीता संदेश हा शाश्वत आहे. अध्याय सातवा विषय आहे ज्ञान विज्ञान योग, एकूण श्लोक एक ते तीस. या अध्यायातील विषय विवरण: विज्ञान ज्ञान विषय, सर्व पदार्थात भगवंताच्या व्यापकतेचे वर्णन, आसुरी स्वभाव असणाऱ्यांची निंदा, भगवत भक्तांची प्रशंसा. श्लोक आपण ऐकूयात. श्लोक भगवंताने म्हटलेला आहे, भगवान वाच बहुनाम जन्मनामन्ते ज्ञानवान मां प्रपद्यते वासुदेवाय सर्वमिति सह महात्मा सुदुर्लभ. श्लोक क्रमांक एकोणावीस. भावार्थ पाहूयात. पुष्कळ जन्मांच्या शेवटी मनुष्य जन्मात शुद्ध ज्ञान प्राप्त झालेला पुरुष सर्व काही परमात्मा वासुदेवातच आहे असे समजून भजतो, तो दुर्मिळ महात्मा आहे. संदेश: सर्व चराचर, सर्व सृष्टी, पृथ्वीवरील जीव, सौंदर्य यात परमात्मा भगवंत आहे असे समजणारा महात्मा आहे. मित्रांनो, महापुरुष महात्मा कोणास म्हणावे बरे की ज्याने मनुष्य जन्मात शुद्ध असं ज्ञान प्राप्त झालं, शुद्ध विज्ञान प्राप्त केलं, असा मनुष्य असा मनुष्य परमात्मा आणि वासुदेवातच सर्व काही पाहतो. सृष्टीची सर्व चराचर दैवी अशा ज्या गोष्टी आहेत त्यात भगवंत सामावलेले आहेत. अशा प्रकारे याला ज्ञान असतं, हा महापुरुष आहे, असे संत आहेत, असे महात्मा आहेत. मित्रांनो, आपला मनुष्य जन्म हा खऱ्या अर्थाने चमत्कार आहे. याच्या अगोदर आपण अनेक योनीमध्ये, अनेक जन्मांमध्ये आपला जीव, आपला आत्मा हा जात असतो, पण शेवटी चमत्कारिक असा मनुष्य जन्म आपल्याला लाभतो आणि खरोखरच हा लाभ देणारे परमात्मा आहे, वासुदेव आहेत, भगवंत आहेत.
मित्रांनो, अध्याय आठवा, विषय अक्षर ब्रह्मयोग, श्लोक एक ते अठ्ठावीस. या अध्यायातील विषयाचे विवरण, ब्रह्म, अध्यात्म, कर्म याविषयी भगवंताची उत्तरे, भक्ती योगाचा विषय. आपल्या समोर ऋषीमुनी आणि शिष्य बसले आहेत आणि यात स्वतः ऋषीमुनी आपल्या आत्मशक्तीकडे पाहतात, निरंतर चिंतन करतात. एक श्लोक पाहूया. श्लोक आपल्या समोर आहे, त्याचं लयबद्ध अशा प्रकारचं गायन. भगवान वाच अभ्यास योग युक्तेन चेतसा नान्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानुचिंतयन. श्लोक आठ, त्याचा भावार्थ आपण समजून घेऊया. हे पार्था, असा नियम आहे, परमेश्वराच्या ध्यानाचा अभ्यास योगाने दुसरीकडे चित्त न जाऊ देता निरंतर चिंतन करणारा मनुष्य परम प्रकाश स्वरूप दिव्य परमात्म्याला जाऊन मिळतो. संदेश: परमेश्वराचे ध्यान, सकारात्मक विचार निरंतर केल्याने मन सकारात्मक, दिव्य, तेजस्वी बनते. आपल्या हातून दिव्य कार्य घडते. मित्रांनो, ध्यान योगाचे महत्त्व या श्लोकामध्ये सांगितले आहे. मित्रांनो, आपल्याला चित्त, मन अशी दैवी शक्ती भगवंतांनी प्रदान केली आहे. बुद्धी एक दैवी शक्ती प्रदान केली आहे. मन आणि बुद्धी या ऐश्वर्य संपत्तीच्या बळावर आणि आपण जर सकारात्मक विचार मन आणि बुद्धीमध्ये स्थापित केले तर निश्चित आपल्या हातून दिव्य तेजस्वी कार्य घडते. निरंतर आपण सकारात्मक विचार आपल्या मनात, आपल्या चित्तात निरंतर केले पाहिजेत, जेणेकरून आपल्या हातून पुढे जे कार्य आहे ते सकारात्मक होईल आणि कार्यातून दिव्यता आणि तेजस्विता आपल्याला दिसेल, असे महत्त्व या ठिकाणी सांगितले आहे. आणि कसे सकारात्मक विचार येतील तर आपण ध्यान योगा ध्यान योगात बसले पाहिजे आणि सतत निरंतर आपण सकारात्मक विचार आणि त्या महान अशा परमात्मा भगवंत यांचे स्मरण, चिंतन, मनन केले पाहिजे.
मित्रांनो, पुढील अध्यायाकडे जाऊया. अध्याय नववा, विषय राजविद्या राजगुह्ययोग, श्लोक एक ते चौतीस. विवरण: जगाच्या उत्पत्तीचा विषय, दैवी स्वभाव असणाऱ्या भगवत भजनाचा प्रकार, भगवंत स्वरूपाचे वर्णन, सकाम निष्काम उपासनेचे फळ. श्लोक आपल्या समोर आहे, तो ऐकूयात. भगवान उवाच गती भर्ता प्रभु साक्षी निवास शरणं सरुत प्रभव प्रलय स्थानम निदानम बीजम अव्ययम. श्लोक क्रमांक अठरा. याचा भावार्थ आपल्या समोर आहे. गतीर भर्ता अर्थात गती म्हणजेच आपल्या जीवाला प्राप्त करणारी गती देणारा. आपण गतीद्वारेच विकास करतो. भर्ता अर्थात भरण पोषण करणारा, साक्षी सर्वांचा स्वामी, जो आपल्याला रक्त देतो, श्वास घ्यायला शक्ती देतो, असा स्वामी आपलं जीवन चालवतो, असा स्वामी. निवास शरणम सरुत म्हणजेच शुभाशुभ पाहणारा, सर्वांचे निवासस्थान असणारा, शरणाचे स्थान असणारा, उपकाराची इच्छा न करता हित करणारा, सर्वांचे उत्पत्ती प्रलयाचे कारण, प्रलयानंतर भूतांच्या लय होण्याचे स्थान, स्थितीला आधार देणारा आणि अविनाशी कारण परमात्मा आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर असं वैशिष्ट्य या ठिकाणी भगवंताने सांगितले आहेत. भग असे जे भक्तजन आहेत, भगवत जन आहेत, जेव्हा मानतात की मनुष्य जीवाला भगवंत काय काय देतात, गती देतात, भरणपोषण करतात, त्याचबरोबर शुभाशुभ पाहतात. मित्रांनो, आपल्या मनुष्य जीवाचं शुभ आणि अशुभ भगवंत पाहत असतात. चोवीस घंटे पहारेदार भगवंत आहे. आपलं अमर असं निवासस्थान भगवंत आहे. या जीवाला जन्म देणारा आणि या जन्माला हिरावून घेणारा, मृत्यू देणारा भगवंत आहे. मित्रांनो, सरुत शब्द अर्थात आदर्श मित्र. मित्र कोणता असावा? ज्याला उपकाराची इच्छा नसते, फक्त मैत्री भावाने तो देत जातो, घेण्याची अजिबात इच्छा नसते, असा भगवंत आहे. प्रलय, उत्पत्ती आणि प्रलय याचं कारण भगवंत आहे. जे जे काही जन्माला येतील भगवंतामुळेच, आणि जे काही विध्वंस होईल, प्रलय होईल, विनाश होईल, हे भगवत शक्तीमुळे. याचा आपल्याला जर अनुभव आला, खरोखरच भगवत भगवंताची शक्ती काय आहे ही स्थिती आपण या ठिकाणी जाणतो. आणि म्हणून हा भावार्थ आपल्याला भगवंताचं सर्व व्यापकत्व सांगतं, असा अविनाशी परमात्मा आहे. संदेश भगवंताचे स्वरूप वर्णन या ठिकाणी केले आहे. मनुष्य जीवाची जन्मापासून मृत्यूपर्यंतची स्थिती, गती, ऊर्जा परमात्मा आहे. अर्थात भगवंत सर्वश्रेष्ठ दाता आहे. पुढच्या अध्यायाकडे जाऊया. अध्याय दहावा, विषय विभूती योग, एकूण श्लोक एक ते बेचाळीस. विवरण भगवंताची विभूती, योग शक्तीचे वर्णन, भक्तियोगाचे कथन, भगवंताकडून स्वतःच्या विभूतीचे कथन. श्लोक पाहूया. भगवान वाच अहमात्मा गुडाकेश सर्वभूताशयस्थितः अहमादिच्च मध्यं च भूतानाम अनंत एव च. श्लोक क्रमांक वीस. आपण या श्लोकाच्या भावार्थाकडे जाऊया. हे अर्जुना, हे पार्था, मी सर्व भूतांच्या हृदयात असलेला सर्वांचा आत्मा आहे. सर्व भूतांचा आदी मध्य अंतही मीच आहे. मित्रांनो, संदेश परमात्मा सर्वव्यापक आहे. मानव वंश व प्राणीसृष्टी भगवंताची विभूती आहे. मित्रांनो, विभूती म्हणजे ऐश्वर्यवान व्यक्ती, विभूती म्हणजे दैवी शक्तिवान महापुरुष, ज्यांच्या शक्तीने सर्व काही प्राप्त होतो असे विभूती. अर्थात भगवंत परमात्मा यांचे अवतार आणि भगवंत परमात्मा यांचं चरित्र सांगणारे असे संत महापुरुष हे ऋषी विभूती आहेत. आणि या विभूती तत्वाने आपल्याला अहिंसा, बंधुभाव, समानता, सर्व धर्म समभाव व धार्मिक एकतेचा संदेश या श्लोकाच्या माध्यमातून या मानव समाजाला भगवंत या ठिकाणी देतात. म्हणून गुडाकेश, हे अर्जुना, मी सर्व व्यापक आहे, मीच सर्व शक्ती तुला देतो, फक्त माझी शक्ती, माझी विभूती सांभाळण्याचं काम तुला करायचं आहे. आणि खऱ्या अर्थाने तुझ्यात जी सद्गुण वृत्ती आहे, सद्गुण स्वभाव तुझा बनला पाहिजे. त्या अर्थाने खऱ्या अर्थाने या विश्वात एकता वेगवेगळ्या क्षेत्रात निर्माण होईल हे आपणा सर्वांना करायचं आहे, असा एक दैवी संदेश या श्लोकामध्ये आहे. पुढच्या अध्यायाकडे जाऊया.
अध्याय अकरावा, विषय विश्वरूप दर्शन योग, श्लोक एक ते पंचावन्न. विवरण: भगवंताकडून स्वतःच्या विश्वरूपाचे वर्णन, विश्वरूप पाहून अर्जुनाची भगवंत स्तुती, विश्वरूप दर्शन महिमा कथन. आता आपणास या गीता ग्रंथामध्ये भगवत शक्ती आपले विश्वरूप दाखवतात. भक्तश्रेष्ठ अर्जुन यांना विश्वरूप दाखवतात. हे अर्जुना, मी सर्व चराचरात आहे, माझं विश्वरूप तू पहा. जो सर्वश्रेष्ठ आदर्श भक्त आहे त्यालाच हे विश्वरूप दिसतं. आपण या अध्यायातील श्लोक पाहूया. भगवान उवाच इहेकस्थं जगत्कृत्स्नं पश्याद्य सचराचरं मम देहे गुडाकेश यच्चान्य दृष्टमिच्छसि. श्लोक सातवा, त्याचा भावार्थ आपण समजून घेऊया. हे अर्जुना, या माझ्या शरीरात एकत्रित असलेले चराचरासह संपूर्ण जग पहा. जे काही तुला पाहण्याची इच्छा असेल ते पहा. संदेश: परमात्मा भगवंताचे संपूर्ण जग आहे. नदी, पर्वत, माती, समुद्र, वायू, पर्जन्य, प्राणी, ब्रह्मांड अर्थात विश्वमालिका ही भगवंताची रूपे आहे. भगवंत अणुतल्या अणुकणामध्ये आहे आणि मोठ्यातल्या मोठ्या अशा रूपामध्ये आहे. हे सर्व आपण जे पाहतो भगवतमय आहे, साक्षात भगवंताची रूपे आहेत. यालाच निराकार भगवंताचं रूप असं म्हणतो. साकार आणि निराकार या भगवंताच्या रूपाचे आपण अनेक वेळा दर्शन घेत असतो. म्हणून भगवंत अर्जुनाला समजावतात की ही सारी सृष्टी, हे स जग, यामध्ये भरलेलं सर्व परमतत्व, ऐश्वर्य तत्व हे माझे आहे. तुला जे जे काही पाहायची इच्छा असेल ते तू पहा. असं एक दैवी रूप दर्शन या अध्यायामध्ये, विश्वरूप दर्शन या अध्यायामध्ये भगवंत अर्जुनाला दाखवतात. हे भगवंता, आम्हा सर्व मनुष्य जीवाला तुझं अस-, असंच ऐश्वर्य रूप, विश्वरूप पाहण्याची इच्छा आहे. आम्ही सुद्धा भगवंताच्या आदर्शाचं आचरण करून एक सर्वश्रेष्ठ भक्त होण्याचा एक ध्येय, एक दिशा निश्चित करूया. पुढच्या अध्यायाकडे जाऊ. अध्याय बारावा, विषय भक्तियोग, श्लोक एक ते वीस. साकार व निराकार उपासकांच्या उत्तम तत्वाचा निर्णय, भगवत प्राप्ती झालेल्या पुरुषांचे लक्षण. आपण एक श्लोक या ठिकाणी पाहूया. भगवान वाच अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरंकार समदुःख सुखक्षमी. श्लोक तेरावा भावार्थ पाहूया. जो कोणत्याही प्राण्याचा द्वेष न करणारा, स्वार्थरहित, सर्वांवर प्रेम करणारा व अकारण दया करणारा, माझेपणाचा अहंकार नसलेला, सुखात व दुःखात समभाव असलेला आणि क्षमावान असा भक्त मला प्रिय आहे. हे अर्जुना, मला कोणता भक्त प्रिय आहे? या अध्यायात श्लोक क्रमांक तेरा ते एकोणावीस या श्लोकांमध्ये आदर्श भक्ताची लक्षणे, आदर्श पुरुषांचे लक्षणे कोणती आहेत की ज्याला मी प्राप्त होऊ शकतो, त्याची लक्षणे सांगितले आहेत. त्यालाच छत्तीस गुण असे म्हणतात. आपण छत्तीस गुण वेगळ्या अर्थाने पाहतो, पण या मानव समाजामध्ये, मानव जीवामध्ये छत्तीस गुण कोणते असावेत? तेराव्या श्लोकामध्ये छत्तीस गुण सांगताना भगवंत सांगतात, जो कोणत्याही प्राण्याचा द्वेष करत नाही, कोणत्याही मानव समूहाचा द्वेष करत नाही, तो आदर्श भक्त, स्वार्थरहित आहे, सर्वांवर प्रेम करणारा आहे. सर्वांवर प्रेम, करुणा हा शब्द त्यामध्ये येतो बघा, करुण अर्थात करुणा, सर्वांवर निस्वार्थ प्रेम करणारा हा माझा आदर्श भक्त आहे. अकारण दया करणारा, कोणतंही कारण नाही, तो गरीब आहे म्हणून दया करणार नाही, मी सर्वांवर दया करीन कारण तो मनुष्य आहे, त्यात भगवंताचा अंश आहे, म्हणून अकारण, कोणतंही कारण नसताना दया करणारा, कुठलाही अहंकार नाही असा, सुख आणि दुःखात समभाव असलेला, सुखाची स्थिती येवो, जीवनात दुःखाची येवो, माझी स्थिती समान असेल, कुठेही मी हरवून जाणार नाही, कुठेही व्यथित आणि दुःखी राहून कायम बसणार नाही, असा भक्त, असा मनुष्य प्राणी भगवंताला आवडतात. आणि क्षमावान असा भक्त हे अर्जुना मला प्रिय आहे. संदेश, परमात्मा भगवंत यांना प्रिय असलेल्या आदर्श व श्रेष्ठ भक्ताची लक्षणे या ठिकाणी सांगितली आहे. मित्रांनो, आपण भगवंताच्या या दैवी श्लोकाचं जर आचरण केलं तर मानवाने आदर्श गुणधर्म आपल्या जीवनात आचरणात आणले तर सद्गुणी समाज व आदर्श संस्कृती निर्माण होईल, होईल म्हणजे निश्चित होईल. फक्त आपलं आदर्श वर्तन असलं पाहिजे तरच आपला समाज आणि संस्कृती उच्च दर्जाची निर्माण होईल. अशा अर्थाने आपण श्लोक बारावा आणि त्यातले दैवी विचार, शाश्वत असे प्रेरक विचार पाहिले. मित्रांनो, आपण भाग क्रमांक तीन मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येत आहे, पाहायला विसरू नका. श्रीमद्भगवद्गीता प्रेरक विचार भाग क्रमांक तीन आपणास आवडल्यास आपण सबस्क्राईब करा, से शेअर करा आणि आपल्या मित्रांना या दैवी विचाराच्या बाबत जरूर हा व्हिडिओ पाहू द्या, हे विचार ऐकू द्या. तुम्ही भेट दिला त्याबद्दल आपले धन्यवाद.